मेळ ग्रामपंचायत मध्ये झालेल्या घोटाळ्याची पोलखोल मेळ ग्रामपंचायत मध्ये झालेल्या घोटाळ्याची चौकशी आज नेमण्यात आली होती या चौकशीला कर्जत पंचायत समितीचे बिडीओ विस्तार अधिकारी उपस्थित होते ग्रामपंचायत मध्ये स्ट्रीट लाईट घोटाळा याची चौकशी करण्याकरता रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष संतोष दादा पवार मंगेश परमार यांच्या कार्यकर्त्यांसह ग्रामपंचायत मध्ये सर्व उपस्थित होते दोषींवर कारवाई जर झाली नाही तर यापुढे मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्यात जाईल पुढे देऊन सुद्धा दोषींवर कारवाई होत नाही असा अहवाल संतोष दादा पवार यांनी अधिकाऱ्यांना केला आहे अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे सात दिवसाची मुदत मागून आम्ही सर्व चेक करून दोष आढळल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे संजय गायकवाड लायव दादा आज तुम्ही नेरळ ग्रामपंचायत या ठिकाणी आला होता तुम्हाला चौकशीसाठी बोलवलं होतं ओ साहेब पण आले होते काय नेमकं झालं गेले अनेक महिन्यापासून आमचे रिपब्लिकन सेनेचे आमचे पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते परभारजी मंगेश परभारजी यांनी गेल्या अनेक महिन्यापासून लोक ह्या कार्यालयामध्ये जो हा स्ट्रीट लाईट आहे म्हणजे हा रस्त्यामध्ये ज्या विद्युत लाईट लाईटी लावल्या आहेत त्यांच्या संदर्भात ही माहिती मागवली होती आणि गेले तेरा महिन्यापासून ते हे ते असे असे उर्वावडी जे उतर करून आम्हाला ती माहिती मिळाली आणि त्या माहितीमध्ये असं कळलं का ज्याने जे स्ट्रीट लाईटमध्ये जे त्यांनी ते लाईटी घेतलेल्या आहेत म्हणजे त्या बाजारभावामध्ये त्या लाईटीची किंमत दोनशे तीनशे चारशे पाचशे असे असं असे आहेत आणि ह्या लोकांनी अक्षरशः दोन हजार अडीच हजार तीन हजार असे त्या लोकांनी बिला इथून तिथून आणून तिथे लावलेत अशी आम्हाला माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही अजून पाठपुरवठा केला कारण त्यांनी आम्हाला टोटली फिगर दिली नव्हती तर ह्या एक दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी किती हे साहित्य त्यांनी विकत घेतलं हे आम्हाला ती माहिती देत नव्हती आणि असे मग शेवटी मग हे प्रकार आम्ही व्हिडिओला सांगितलं व्हिडिओला सांगितलं की आम्हाला जर पंधरा दिवसाच्या आत जर तुम्ही ही संपूर्ण आमचं समाधान केलं नाही तर आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही धडक मोर्चा आणणार आणि आज बरोबर पंधरा दिवसांनी ओ साहेबांनी ग्रामपंचायतीमध्ये चौकशी लावली आणि चौकशीसाठी आम्हाला ह्याच ठिकाणी बोलवलं आणि आम्हाला प्रत्येक गोष्टी सांगितलं तर कसं ही चौकशी आता हे ब बरेच असे कागदपत्र आहेत त्याला आता बरेच दिवस असा लागतील असं बी डीओ साहेबांनी हे केलं आम्ही पण त्यांचं कबूल केलं कारण ठीक आहे त्यांना पण कामाचे व्याप असतात आणि आम्हाला पण माहिती एकदम म्हणजे डिटेल्स म्हणजे आम्हाला पाहिजे आहेत आमचं पण असा आग्रह आहे त्यामुळे आम्ही त्यांना अजून पुढचे चार पाच सहा दिवस असे दिलेले आहेत पुढे आणि ती माहिती आम्हाला पूर्ण आमचं समाधान जर झालं तर ठीक आहे पण मला असं वाटतं कारण हे आम्हाला देतील का आम्ही एवढ्या आम्ही आम्ही वस्तू खरेदी की तेवढ्या वस्तू खरेदी हे आमचे बिल आहेत पण जेव्हा आम्ही हे दोनशे तीनशे पाचशे रुपयाचे समजा ते साहित्य असेल आणि त्या ह्याच्यामध्ये दोन दोन हजार तीन तीन हजार पाच लावलेले आहेत त्या साहित्याची किंमत लावलेली आहे तर ह्या पुढे आम्ही त्यांना आम्ही पुढे कोर्टात पण आम्ही खेचू कारण आमचा तो कोर्टामध्ये त्यांना खेचला तर निर्मय कारण हा भ्रष्टाचार हा झालेला आहे हे शंभर टक्के झालेलं आहे तर जेणेकरून पाचशे पाचशे रुपयाची वस्तू हे तर तीन हजार रुपयामध्ये घेतात हा टोटली भ्रष्टाचार भ्रष्टाचार झालेला आहे तरी पण किती लाखाची स्ट्रीट लाईटचा आकडा तुम्हाला सांगण्यात आला आत्तापर्यंत आम्हाला आतापर्यंत त्यांनी जवळजवळ त्रेचाळीस लाखाचा त्यांनी बेचाळीस लाख आणि काही पैसे म्हणजे त्रेचाळीस लाख आपण पकडू जवळजवळ त्रेचाळीस लाखाचा आम्हाला त्यांनी आकडा दाखवलेला आहे त्या वर्षामध्ये त्रेचाळीस लाखाचं सामान साहित्य घेतलं तर आमच्या म्हणण्याप्रमाणे जर त्या किं स्ट्रीट लाईटची म्हणजे पाचशे रुपयाची किंमत वस्तू त्यांनी दोन हजारमध्ये घेतली म्हणजे हा जवळ तीनशे पट्ट्याला माने तो लावलेले आहेत म्हणजे जर आपण बे त्रेचाळीस हजार त्रेचाळीसला आपण तीन पटाने ते भागीले केले भागी केले म्हणजे जवळ एकोणीसपासून ते पंचवीसपर्यंत अकरा ते एक अकरा म्हणजे मला असं वाटतं तेरा चौदा लाख रुपये एवढाच खर्च झालेला आहे तेरा चौदा लाख कसे तर पंधरा लाख रुपये खर्च झाले म्हणजे बेचाळीस लाख रुपयाला आपण कशी दाखवले याची पण आता आम्ही बघू आता पुढे येणाऱ्या चौकशी तर चालू आहेत हां तर आम्ही त्याच्यामध्ये हा पुढे आणू आम्ही सर्व होती कारण जेणेकरून हे जे पैसे हे नागरिकांचे पैसे ज्या प्रत्येक नागरिकांचे पैसे आहेत आणि त्या पैशाचा दुरुपयोग झाला ना पाहिजे हा आमचं प्रामाणिक मत आहे आणि जर या लोकांनी जर दूर ह्या ह्या पैशाचा समजा अफरा जर केली असेल तर आम्ही त्यांच्यावरती देशद्रोहाचा आम्ही गुन्हा दाखल करू परमारजी अधिकाऱ्यांनी जे आपल्याला उत्तर दिलीत त्या उत्तरामध्ये आपण समाधानी आहात का कसं आहे उत्तरामध्ये तर आता पुन्हा त्यांनी चौकशी बघा विषय असा आहे का ही चौकशी एक दिवसामध्ये किंवा दोन तासामध्ये चार तासामध्ये पूर्ण होणारी नाही आहे ह्या चौकशीला वेळ लागणार आहे आणि त्यांनी जो तात्पुरचा आम्हाला सांगितलं आहे आता ते पुन्हा चौकशी लावणार आहेत काही डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना सादर करणार आहोत आमचे जबाब सादर करणार आहोत त्याच्यापुढे तू जे काही अहवाल देतील त्या अनुषंगाने आम्ही पुढची भूमिका ठरू जर आपलं समाधान झालं नाही तर मग पुढं काय करणार रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षांची जी, जी भूमिका असेल ती आमची भूमिका असेल